या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
31 डिसेंबर म्हणजे 2019 या वर्षाचा शेवटचा दिवस. श्री क्षेत्र शिर्डी येथील साईबाबांच्या चरणी घालवावा व नववर्षाची सुरुवात त्यांच्या आशीर्वादाने व्हावी यासाठी असंख्य पायी पालख्या शिर्डीत दाखल होत आहे. त्यात भांडुप येथील भक्तांनी तयार केलेल्या साईरथाने तर सिन्नरकरांचे लक्षच वेधून घेतले. नववर्षाची सुरुवात साईचरणी व्हावी या उद्देशाने मुंबई, गुजरात व जिल्ह्यातील असंख्य भाविक पायी पालखीने श्री क्षेत्र शिर्डीत दाखल होत आहे. या पदयात्रेत असंख्य भाविक पालखी, साई भजने आदींसह मार्गक्रमण करतात. यावर्षी तर भांडुप येथील साईभक्तांनी आकर्षक असा रथ साकारला असून हा रथ भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. या रथातून श्री क्षेत्र शिर्डीतील मंदिर गाभाऱ्याची प्रतिकृती साकारली असून सोन्याच्या सिंहासनाची हुबेहूब प्रतिकृती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. ठिकठिकाणी या रथाला भाविक थांबवून दर्शन घेत होते. रथामागे असंख्य साईभक्त पायी पदयात्रेने शिर्डीकडे रवाना झाले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.